प्रभाग क्रमांक 8च्या काँग्रेसच्या उमेदवार महानंदाताई हेमंतराव आढळकर, मिलिंद पवार तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार आत्माराम साळवे यांना आपली अमूल्य मते देऊन विजयी करा. निशाणी हाताचा पंजा. भाजपाच्या प्रभाग क्रमांक 8च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार लताताई प्रफुल्ल गिल्डा, विनोद हरिभाऊ काका बोराडे तर नगराध्यक्षपदाचे उमेदवार मिलिंद सावंत.
सेलू नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. सेलू शहरातील मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण या निवडणुकीत प्रचारानं व हिरिरीनं माझा उत्साह वाढण्यासाठी भाग घेतला व मला साथ दिली व माझं बळ वाढवलं. आपण असंच आतापर्यंत जी साथ मला दिली, तीच साथ उद्या मतदान पेटीतून उतरवून काँग्रेस आघाडीचे उमेदवार श्री आत्माराम साळवे व इतर नगरसेवक यांना निवडून द्यावं ही विनंती.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट प्रशांत ढोले यांना अमूल्य मते देऊन विजयी करा. साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा.